श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उंबरठ्यावरती आपल्याला उद्याच्या दिवशी एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे, कारण की संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीचा सण जो आहे तर तो साजरा केला जात असतो आणि वर्षातील हा सण जो आहे तर तो पहिलाच असणार आहे, कारण मकर संक्रांतीचा उत्साह हा सगळीकडे पाहायला आपल्याला मिळत असतो. मकर संक्रांतीच्या अगोदरचा दिवस हा भोगी म्हणून साजरा केला जातो. यावर्षी 13 तारखेला म्हणजेच मंगळवारी भोगी हा सण साजरा केला जाणार आहे. या सणाचं महत्त्व खास विशेष अनन्यसाधारण आहे. एक म्हण पण आहे बघा, न खाई भोगी तो सदा रोगी. आपण आपल्या घरातील वयस्कर लोकांच्या तोंडून कायम ऐकत आलो आहोत. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून साजरा करण्यात येतो. भोगी शब्दाचा शब्दशः अर्थ असा आहे, आनंद घेणारा. भोगी साजरी करण्याची पद्धत. भोगीचा दिवस मकर संक्रांतीच्या एक दिवस आधी येतो. भोगी मागे धार्मिक श्रद्धा आहे आणि ती योग्य पद्धतीने साजरी केल्याने जीवनामध्ये सकारात्मकता येते. त्यामुळे या सणाचे महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. भोगीला भोगीची भाजी बनवली जाते, ज्यामध्ये प्रामुख्याने पावटा, घेवडा, गाजर, कांद्याची पात, हरभरा, वांगी, वाटाणा, गोबी ह्या ज्या भाज्या आहेत तर त्या वापरल्या जातात. भोगीची भाजी सोबतच तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी, पापड, लोणचं, वांग्याचं भरीत, चटणी एखादी खमंग, त्याचबरोबर खिचडी खाण्याची प्रथा आहे. आपल्या नात्यातील गोडव्यासह आरोग्यही चांगले राहावे यासाठी भाजीचे महत्त्व आणि या सणाचं महत्त्व आहे. असं सांगितलं जातं की भोगीच्या दिवशी भगवान इंद्राला आळवले, त्यांना स्मरूनच पूजा करणं खूप शुभ मानलं जातं. इंद्रदेवाकडे पृथ्वीवरती आम्हा पीक पिकावीत अशी ही या दिवशी प्रार्थना केली जाते. त्याचबरोबर पीक आजपर्यंत अनेकांचीच भूक भागवत आलेली आहेत, अनेकांना समृद्ध करत आलेली आहे. तसेच हे चक्र अविरतपणे चालत राहावं या हेतूने भोगीच्या दिवशी त्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस साजरा केला जात असतो. या दिवशी जुन्या वाईटाचा त्याग करून चांगल्या गोष्टी ह्या अंगीकारल्या जातात. वर्षभर आपल्याकडून काही चूक झाली असल्यास तिळगुळ देऊन क्षमा मागितली जाते आणि वर्षभर आपल्या नात्यामध्ये कायम गोडवा टिकून राहावा अशा शुभेच्छा देखील दिल्या जातात. भोगी सण साजरा करत असताना आपल्या आयुष्यातील दुःख, अडचणी समस्या कष्ट दूर व्हावे, सुख समृद्धी आपल्या जीवनामध्ये यावी यासाठी खास करून तीळ दान करणे, तिळाचे पदार्थ खाणे आणि घरामध्ये तिळाचे काही उपाय, तिळाविषयी जर आपण खास करून काही प्रभावशाली उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये असाच एक अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या भोगीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरी देखील चालेल, परंतु सकाळीच आपल्याला उंबरठ्यावरती ही एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून ठेवायची आहे. यामुळे पैसा, सुख, संपत्ती सर्व काही मिळेल आणि घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होत जाईल. मग तुमच्या मागे असलेले भोग संपूर्णपणे नष्ट होतील आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, वैभव नांदू लागेल. भगवान विष्णुदेवांच्या कृपेने तुमची रखडलेली अडकलेली कामे जी काही आहेत तर ती मार्गी लागतील. तर असा हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे, नेमकी उंबरठ्यावरती कोणती वस्तू ठेवायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, भोगीच्या दिवशी आपल्या आयुष्यात असलेले जे काही भोग हे वर्षाच्या सुरुवातीला संपूर्णपणे नष्ट व्हावे आणि संपूर्ण आपलं वर्ष जे आहे तर ते सुख समाधानाचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जावं यासाठी काही गोष्टी, काही उपाय जे आहेत तर ते घरामध्ये आवर्जून करायचे असतात. कारण की बघा, तब्बल 11 वर्षानंतर यंदा मकर संक्रांतीच्या दिवशी षटतिला एकादशी देखील आलेली आहे. त्यामुळे गृहस्थितीनुसार धनवृद्धीचे योग असल्याचेही सांगितले जाते. त्यामुळे जर पैशाविषयी काही समस्या असतील, अडचणी असतील, म्हणजेच तुम्ही खूप प्रमाणामध्ये राबराब राबताय, कष्ट करताय, परंतु तरीही जर त्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही, घरामध्ये जोही पैसा येतो तर तो घरामध्ये टिकून राहत नाही, या ना त्या कारणाने कुठेतरी खर्च होतो, घरामध्ये आजारपण वाढलेली आहेत, घरामध्ये असलेली एखादी आजारी व्यक्ती आहे तर त्या आजारपणामध्ये तो पैसा खर्च होत आहे, किंवा मग एक आजारी पडली व्यक्ती की दुसरी लगेचच पडती, असं घरामध्ये होतं का? जोही पैसा आहे ना तर त्या आजारी व्यक्तीच्या उपचारामध्ये निघून जात असेल. त्याचबरोबर मुलाबाळांविषयी काही समस्या असतील, त्यांच्या करिअर विषयी विषय किंवा मुलं हट्टीपणा करतात, घरातल्यांचं म्हणणं ऐकत नाही, तर मुलांचे असलेले दोष, त्यांना लागलेली नजरबाधा, इडापिडा, त्यांच्या मागे असलेले भोग, पितृदोष या सर्व काही नष्ट होण्यासाठी ही जी तिथी आहे तर ती म्हणजे भोगी हा सण जो आहे तर तो अतिशय अत्यंत सर्वोत्तम मानला जातो. तर आपण घरामध्ये विशिष्ट तिथीवरती छोटे मोठे उपाय करतच असतो, परंतु भोगीच्या दिवशी केलेले उपाय जे आहेत तर ते 100% आपल्याला रिझल्ट मिळवून देत असतात आणि हे उपाय जे आहेत तर ते कधीच वाया जात नाही. या दिवशी स्नान आणि दानाचं अतिशय अत्यंत महत्त्व आहे. पवित्र नदीवरती जाऊन स्नान करण्याला खास महत्त्व आहे. बघा, प्रत्येकालाच पवित्र नदीवरती गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नाही, त्यामुळे आपण घरच्या घरी काही छोटे मोठे उपाय जे आहेत तर ते आवर्जून करायचे आहे. आपल्या मागे असलेली इडापिडा, नजरबाधा, जे काय भोग आहेत तर ते संपूर्णपणे नष्ट व्हावे आणि ह्या उपायामुळे काय होतं की आपल्याला आरोग्य समृद्धी मिळते. कारण यंदाची भोगी आणि मकर संक्रांतीला सूर्य, मंगळ आणि शुक्र यांच्या युतीमुळे धनवर्षावाचा योग असल्याचे सांगत आहे. त्यामुळे या दिवशी केलेल्या उपायांना खास विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. भोगीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे हे आपण आधीच तर बघूया, कारण की आता भोगीच्या दिवशी सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला घराची स्वच्छता करून घ्यायची. बघा, घरामध्ये झाडू मारल्यानंतर लादी पुसत असताना त्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद ही आवर्जून टाकायची आहे, थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि त्या पाण्याने आपल्याला आपली फरशी जी आहे तर ती पुसून काढायची आहे. त्यानंतर भोगीच्या दिवशी मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाचं खूप जास्त महत्त्व आहे, त्यामुळे तिळाचं उटणं तुम्ही तयार करायचं. थोडंसं मिक्सरला बारीक करून घ्या किंवा मग कुटून घ्यायचं, त्यामध्ये हळद टाकायची, थोडंसं दूध टाकायचं कच्चं आणि हे तिळाचं वाटण जे आहे, उटणं जे आहे तर ते तुम्हाला आपल्या संपूर्ण अंगाला लावायचं आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या व्यक्तींपर्यंत सगळ्यांनी शरीराला लावायचं आहे. तुम्ही हे उटणं लावू शकता किंवा मग तुम्हाला हे शक्य नसेल तर मग आता कारण की आपलं जीवन जे आहे तर ते खूप धावपळीचं झालेलं आहे, त्यामुळं आता तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर पांढरे तीळ टाका, हळद टाका आणि 2 थेंब गंगाजल टाका आणि या पाण्याने स्वच्छ स्नान करा. उद्याच्या दिवशी आंघोळ करायची. बघा, पवित्र नदीवरती जाऊन स्नान करणं शक्य नाही, त्यामुळे अशा तीळ मिश्रित पाण्याने आंघोळ केल्यामुळे तुमच्या मागे जे काही असलेले भोग आहेत व तुमच्या मागे असलेली जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, तुम्हाला असलेले दोष आहेत तर ते दूर होतात अशी देखील मान्यता आहे. त्यामुळे तुम्हाला स्वच्छ वस्त्र परिधान करून छान तयार व्हायचं. त्यानंतर सगळ्यात आधी तुम्हाला जे काम करायचं आहे ते म्हणजे तुम्हाला एक लोटा भरून पाणी घ्यायचं, त्यामध्ये तुम्हाला पांढरे तीळ टाकायचे, थोडेसे हळद कुंकू अक्षदा टाकायच्या, एक लाल रंगाचं फूल टाकायचं आणि हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला भगवान सूर्यदेवांना अर्घ्य अर्पण करायचं आहे. सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करत असताना तुम्ही तुमच्या अंगणामध्ये सूर्यदेवांकडे तोंड करून ओम सूर्यदेवाय नमः किंवा ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकता आणि हे अर्घ्य अर्पण करायचं. हे अर्घ्य देत असताना पाणी खाली पडतं, त्याचे शिंतोडे जे आहेत ना तर ते आपल्या अंगावरती उडणार नाहीत, ते आपल्या अंगावरती पडणार नाही. त्याने आपल्या भोवती असलेली जी काय नकारात्मक ऊर्जा आहे ना तर ती दूर होत असते. सूर्यदेवांचे आशीर्वाद आपल्याला देखील मिळत असतात. त्यानंतर देवपूजा तुम्हाला करून घ्यायची. देवांना या दिवशी तीळ मिश्रित पाण्याने आपल्याला स्वच्छ स्नान घालायचं. एका लोट्यामध्ये तुम्हाला चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे, थोडीशी हळद टाकायची, थोडंसं तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर ते टाकायचं आणि त्या पाण्याने तुम्हाला देवांना स्नान घालायचं, विधिवत पूजन करून घ्यायचं. यानंतर भगवान विष्णू देवांचं तुमच्या देवघरामध्ये मूर्ती असेल, फोटो असेल किंवा पांडुरंगाची मूर्ती असेल, ह्या फोटो असेल तर मूर्तीला पिवळ्या रंगाची फुलं, तुळशीपत्र अर्पण करायची, धूप दीप ओवाळून घ्यायचा. देवांचं विधिवत पूजन झाल्यानंतर तुळशीची पूजा करून घ्यायची. तुळशीला देखील हळदी कुंकू अक्षदा चंदन अर्पण करायचं, एखादं फूल अर्पण करायचं, तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा. यामुळे वैवाहिक जीवनामध्ये सुख शांती नांदते असं देखील मानलं जातं. त्यानंतर उंबरठ्यावरती आपल्याला हा उपाय करायचा आहे. यासाठी एक लोटा भरून पाणी घ्यायचं आणि हे पाणी घेऊन आपल्याला उंबरठ्याच्या जवळ जायचं. तुम्ही जेव्हा तुमचं घराचं मुख्य प्रवेशद्वार उघडाल तेव्हा तुम्हाला हे जे पाणी आहे उंबरठ्यावरती आणि उंबऱ्याच्या दोन्ही बाजूला म्हणजे कडेने तुम्हाला उजव्या साईडला आणि डाव्या साईडला थोडं थोडं टाकायचं. असं म्हणतात की रात्रभर आपले पूर्वज जे आहेत, पितर जे आहेत तर ते आपले बाहेर वाट बघत असतात आणि हे पाणी जेव्हा आपण बाहेर टाकतो ना तर हे पाणी पिऊन ते तृप्त होत असतात. म्हणून हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा. कारण बघा, आपल्या मागे असलेले दोष यामध्ये पितृदोष देखील असतो. त्यामुळे काही विशिष्ट विशिष्ट तिथींना असे छोटे मोठे उपाय केले तर नक्कीच आपल्याला त्यातून बाहेर पडण्यासाठी किंवा जे काही दोष आहेत ना तर ते नाहीसे होण्यासाठी मदत होत असते. त्यानंतर आपल्याला उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि उंबरठा हळदीचं लेपन जे आहे तर ते आवर्जून करायचं आहे. हळदीचं लेपन कसं करायचं आता सर्वांनाच माहीत देखील झालेलं आहे, तर आता थोडक्यात मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. हळद, गोमित्र, थोडासा कापूर हे तुम्हाला पाणी टाकून एक पेस्ट बनवायची आणि हे जी पेस्ट आहे याचं जे मिश्रण आहे तर ते आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती लावायचं आहे. शक्य असेल तर हातानेच हे लेपन द्या उंबरठ्याला, किंवा मग तुम्ही हाताच्या ऊर्जेमुळे काय होतं, आपण ज्यावेळी आपल्या हाताने आपला उंबरठा जो आहे तर तो सारवतो ना, त्यावेळी आपण असं लेपन जर करतो त्यावेळी त्याचे खूप छान परिणाम जे आहेत तर ते आपल्याला बघायला मिळतात. हाताच्या ऊर्जेने ज्यावेळेस करतो त्यावेळी ती ऊर्जा आपल्याला एक सकारात्मकता देत असते, घरामध्ये आपल्याला बघायला मिळत असते. आपला जो उंबरठा असतो त्यातूनच आपल्या चांगल्या आणि वाईट गोष्टी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. त्यामुळे उद्याच्या दिवशी न चुकता तुम्हाला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन हे आवर्जून करायचं आहे. आता जो उपाय आपल्याला करायचा आहे त्यासाठी एक ताट घ्यायचा आहे. या ताटामध्ये तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा, फूल घ्यायचं आणि एका प्लेटमध्ये थोडेसे पांढरे तीळ घ्यायचे. बघा, तिळाचे आपण उपाय भोगी आणि संक्रांतीच्या दिवशी करत असतो, म्हणून हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करण्यासाठी आपल्याला तिळाचाच वापर करायचा आहे. एका प्लेटमध्ये तीळ घ्यायचे आणि घ्यायचे आहे. मातीच्या पंतीमध्ये तुम्हाला तिळाचं तेल टाकायचं, दुहेरी कापसाची वात लावायची आणि त्यानंतर हा दिवा जो आहे तर तो त्या प्लेटमध्ये तुम्हाला ठेवून घ्यायचा आणि आपण ठेवलेले जे तीळ आहेत तर तिथे ठेवायचा. तसेच त्या ताटामध्ये 2 जोड विड्याची पानं ठेवायची, एक सुपारी आणि एक रुपयाचं नाणं देखील घ्यायचं. आणि कोणतीही पूजा विधी करत असताना आपण ती अग्निदेवतेच्या साक्षीने करत असतो आणि आपण जी काय सेवा उपाय करतो तर ती भगवंतापर्यंत लवकर पोहोचते, म्हणून आपल्याला अग्निदेवतेच्या साक्षीनेच आपल्याला हा उपाय करायचा आहे. सर्वप्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, दिव्याला हळदी कुंकू लावायचं, धूप ओवाळून घ्यायचा, नमस्कार करायचा आणि कुंकवाची पेस्ट तयार करायची. उंबरठ्याच्या दोन्ही साईडला आपल्याला शुभ स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते काढायचं. स्वस्तिक हे मांगल्याचं शुभतेचं प्रतीक आहे, त्यामुळे भोगीच्या दिवशी हे स्वस्तिक चिन्ह आपल्या उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला कुंकवाने काढायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्या उंबरठ्याच्या मधोमध 8 बिंदू जे आहेत ना तर ते कुंकवाच्या साहाय्याने आपल्याला काढायचे आहे, बोटांनी काढून घ्यायचे. 8 बिंदू म्हणजे अष्टलक्ष्मीचं प्रतीक आहे. बघा, आपल्या घराच्या उंबरठ्याच्या वरती जी जागा असते ती अष्टलक्ष्मीचं स्थान आहे. त्यामुळे या दिवशी तुम्हाला कुंकवाने 8 माता लक्ष्मीचे स्वरूप प्रतिबिंब या कुंकवाने तयार करायचे आहेत, काढायचे आहेत. त्यांना हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे, धूप दीप ओवाळून घ्यायचा. त्यासोबतच स्वस्तिक वरती देखील तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचा, फूल अर्पण करायचं, धूप दीप ओवाळून घ्यायचा. बघा, त्यानंतर भोगीच्या दिवशी विडा देखील तयार केला जातो, त्यामुळे 2 जोड विड्याची पानं आपल्याला उंबरठ्यावरती एका साईडला ठेवायची, त्यावरती एक सुपारीचं नाणं, 1 रुपयाचं नाणं ठेवायचं, एक सुपारी ठेवायची आणि हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं, धूप दीप ओवाळून घ्यायचा आणि उंबरठ्याला नमस्कार करायचा. बघा, भोगीच्या दिवशी अनेक ठिकाणी भोग विडे तयार केले जातात. तुमच्याकडे तशी पद्धत नसली तर हा जो विडा आहे तर तो तुम्ही उंबरठ्यावरती आपण आपल्या घरात येणाऱ्या माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी, आगमनासाठी ठेवणार आहोत. त्यामुळे घरामध्ये असलेली जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, दरिद्रता आहे, गरिबी आहे तर ती निघून जाईल आणि माता लक्ष्मी आपल्या घराकडे प्रसन्न होईल, आपल्यावरती प्रसन्न होईल. माता लक्ष्मीला स्वच्छता आणि शांतता ही खूप अतिशय अत्यंत प्रिय आहे. सुशोभित असलेलं अंगण देखील माता लक्ष्मीला प्रिय आहे. आपल्या घरामध्ये ती पैशाच्या स्वरूपात यावी असं नाही, तर ती वर्षभर आपल्या घरामध्ये कायम स्थायी स्वरूपात निवास करावी, शांत समाधान स्वरूपात राहावी, आपल्या घराकडे ती आकर्षित व्हावी या हेतूने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो भोगीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. त्यानंतर हा जो दिवा आपण प्रज्वलित केलेला आहे ना, तर घराच्या सुख समृद्धीसाठी आपल्याला प्रार्थना करायची आणि आपण जी कुंकवाची पेस्ट तयार केली होती त्या कुंकवाच्या सहाय्याने आपल्याला आपल्या मुख्य मेन दरवाजावरती एक स्वस्तिक काढायचं. त्यानंतर घराच्या स्वयंपाकघरामध्ये आपण जिथे आपण भोगीचा स्वयंपाक तयार करणार आहोत, ज्यामध्ये भोगीची भाजी असेल, तीळ लावून तयार केलेल्या बाजरीच्या भाकरी असतील, हा नैवेद्य तयार करण्यापूर्वी आपल्याला स्वयंपाकघराचं देखील विशेष पूजन करायचं आहे. आपलं जे स्वयंपाकघर असतं तिथे माता अन्नपूर्णा देवीचा वास असतो, त्यामुळे हे पूजन करण्यापूर्वी स्वयंपाकघर हे स्वच्छ असावं. स्वच्छ नसेल तर तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं, पुसून घ्यायचं. स्वयंपाकघराची वरची जी भिंत असते तिला स्वच्छ पुसून काढायचं आणि तिथे तुम्हाला एक स्वस्तिक शुभ चिन्ह जे आहे तर ते उद्याच्या दिवशी आवर्जून काढायचं आहे. स्वस्तिकला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, पंचोपचार पूजन करायचं आणि त्यानंतर तुम्हाला भोगीची भाजी आणि बाजरीच्या तीळ लावलेल्या भाकरी तयार केल्या तरी चालेल. भोगीच्या दिवशी भोगीची भाजी आणि भाकरी आणि आरोग्य आणि निसर्गाच्या दृष्टीने खाणे खूप शुभ मानले जाते. यामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते. स्तोत्राच्या सुद्धा नमूद आहे, स्तोत्रामध्ये सुद्धा नमूद आहे. म्हणूनच हा जो नैवेद्य आहे तर तो आपल्याला तयार करायचा आहे आणि हा जो नैवेद्य आहे तर आपल्या देवघरातील देवी देवतांना अर्पण करायचा आहे आणि नंतर आपल्याला सर्वांनी प्रसाद स्वरूपी ग्रहण करायचं आहे. कारण न खाई भोगी तो सदा निरोगी असं म्हणतात, म्हणून आपल्याला या शब्दाचा अर्थ लक्षात घेऊन भोगीच्या दिवशी हाच नैवेद्य बनवायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला तिळाचं दान करणं शक्य असेल तर आवर्जून करा. भोगीच्या दिवशी तिळाचं दान केल्याने संपत्ती वाढते आणि दुःखातून मुक्ती मिळते असं देखील म्हटलं जातं. त्याचप्रमाणे भोगीच्या दिवशी तिळाच्या मुठीचा एक उपाय केल्याने जीवनातील अडचणी अडथळे दूर होतात अशी देखील धार्मिक मान्यता आहे. जर आपल्या आयुष्यात असलेली नकारात्मकता दूर करायची असेल तर काळे तीळ वापरून केलेली पूजा किंवा दान नकारात्मक ऊर्जा दूर करते आणि घरामध्ये सुख शांती समृद्धी आणते. त्याचप्रमाणे या दिवशी पितरांना प्रसन्न करण्यासाठी खास करून भोगीच्या दिवशी काळे तीळ चिमूटभर घेऊन ते एका कलशामध्ये तुम्हाला टाकायचे, दक्षिणेकडे तोंड करून उभं राहायचं आणि आपल्या पितरांना हे जे पाणी आपण घेतलेलं आहे तर या पाण्याने अर्घ्य अर्पण करायचं आहे. अर्घ्य अर्पण करत असताना ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला उपाय जे आहेत तर ते उद्याच्या दिवशी आवर्जून करायचे आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी.